आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या पुढाकाराने जुळे सोलापुरात आयोजित केलेल्या ताई चषक मॉडेल क्रिकेट अकादमीने पटकवला आहे. ताई चषकच्या माध्यमातून काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेसाठी वातावरण निर्मिती केली आहे. ताई चषकाचे पहिले बक्षीस पटकावलेल्या मॉडेल क्रिकेट अकादमीला एकावन्न हजारांचे बक्षीस माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, हरीश पाटील, सिद्धू पाटील, माजी नगरसेवक विनोद भोसले, शिवा बाटलीवाला, मोतीलाल राठोड, श्रीशैल रणधीरे, मधुकर आठवले, सुभाष पाटोळे, जयकुमार पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आले. धुळे सोलापुरातील भंडारी मैदानावर झालेल्या या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन पाच डिसेंबर रोजी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले होते. आमदार प्रणिती शिंदे यांनी या सामन्याला भेट देऊन खेळाडूंना प्रोत्साहन दिले होते. स्पर्धेचे नियोजन युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे व सुदर्शन हसापुरे यांनी केले. जुळे सोलापुरात पहिल्यांदाच लेदर बॉलची स्पर्धा व मोठ्या प्रमाणावर बक्षिसे ठेवण्यात आल्यामुळे मोठा प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदाच आमदार प्रणिती शिंदे यांचा वाढदिवस जोरात साजरा करण्यात आला. निंबर्गीचे सरपंच श्रीदीप हसापुरे यांनीही विविध उपक्रमांसाठी पुढाकार घेतला. वाढदिवसाचे औचित्य साधून खो खो, कबड्डी स्पर्धा, साड्या, चादर, ब्लँकेट वाटप, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम हाती घेतले होते. ताई चषकाचे दोन नंबरचे बक्षीस दीपक सीसी यांना मिळाले. या स्पर्धेच्या माध्यमातून जुळे सोलापूर परिसरात मोठे पोस्टर व कमानी लावण्यात आल्यामुळे वातावरण निर्मिती झाली. आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत सात रस्त्यापासून दक्षिण सोलापूर तालुक्यात सर्वत्र बॅनरबाजी केल्यामुळे चर्चेला विषय झाला. क्रिकेट स्पर्धा व विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून काँग्रेसने प्रथमच जुळे सोलापुरात एंट्री मारली आहे. भाजपला जुळे सोलापूरची साथ मिळाल्यामुळे महापालिकेत सत्ता आणता आली. हेच गणित हेरून आता हसापुरे यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा काबीज करण्यासाठी जुळे सोलापुरात एंट्री मारत काँग्रेसला लोकसभा, विधानसभा व महापालिकेच्या अनुकूल वातावरण निर्माण करण्याचा प्रथमच जोरदार प्रयत्न केला आहे. काँग्रेसची ही एंट्री भाजपला भविष्यात नक्कीच डोकेदुखी ठरणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.